नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता आपण आलो होतो कुंडेश्वर केसरी पाईट घाटामध्ये. पर्व तिसरं होतं आणि आज एकशे तीस गाडे मालक पुणे नगर जिल्ह्यातील सगळे टॉपचे गाडे मालक सहभागी होते. आज एक नंबर फायनलचे मानकरी झालेले आहे. आपल्याला आज जलवा आणि पक्षा ही पुन्हा एक जोडी पर्व दुसऱ्याला सुद्धा एक नंबर फायनल आणि पर्व तिसऱ्याला पण एक नंबर फायनल. आणि आज खरं म्हणजे पहिल्या फेरीला अतिशय सुंदर बारी झाली आणि झिरो पॉईंट सहा मिली मध्येच पहिली बारी झुपली. अक्षरशः घाटात चर्चा झाली या बारीची की सहा सेकंदामध्ये बारी झुपली गेलेली. तर आपल्याला आज सगळी टीम भेटलेली आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय पहिली फेरी बारी एक नंबर?
पहिली फेरी सहा सेकंदात दुपाईच्या नादात घाटाचा राजा हुकला. गाई गडबडीत सोडा सोडीत कांड जरा उलट बालट सुटलं, ठेसाळला बैल, त्याच्यामुळं अडचण आली वारीला.
पण चर्चा झाली की सहा सेकंदामध्ये बारी झाली आणि एक नंबर फायनल आहे आज.
त्या सहा सेकंदामुळंच अडचण आली सगळी पहिल्या वारीला.
आणि पर्व दुसरे सुद्धा एक नंबर फायनल आहे आणि आज सुद्धा एक नंबर फायनल. काय आज आनंद?
आनंद होणार साहजिक आहे. तिथं सेपरेट सगळं सेपरेट बक्षीस असते. ट्वेंटी ट्वेंटी असती. कुंडेश्वर कुंडेश्वर केसरीच होता ना?
हो, कुंडेश्वर केसरी कुंडेश्वर केसरी.
कुंडेश्वर के हा कुंडेश्वर केसरीला ट्वेंटी ट्वेंटीला सेपरेट बक्षीस सगळे नामांकित असतात एकशे वीस.
कसं काय पश्चिम पट्ट्यामध्ये प
ज्या ज्याची वहीन त्याला बा असती. पश्चिम पट्टा म्हणजे आम्हाला एकशे दहा किलोमीटर भरलाय हा.
एकशे दहा किलोमीटर आहे.
सकाळी साडेतीन तास बैल गाडीत यायला लागतात रोज. पण यात्रा चांगली होती म्हणून आम्ही आवर्जून येतोय.
आणि
गावकरी सुद्धा आम्हाला आवर्जून आमंत्रण करतात का तुम्ही या यात्रेला.
आणि खरं सांगायचं म्हणजे पश्चिम पट्ट्यातले भरपूर फॅन आहे जलवाचे.
जलवाचे फॅन आता बैल पळाल्यावर सगळे फॅन होतातच
नाही नाही पण प- पश्चिम पट्ट्यातले भरपूर फॅन आहे की आज बघितलं असन.
आहेत ना. सगळ्या फॅनला खुश केलं त्यांनी एक नंबर करून.
नियोजन कसं होतं आज, काय सांगसान आपले भरत शेठ शिवले यांचा पक्ष काय सांगसान आज?
पक्षां जलवा रोज तर रेग्युलर नियोजन आहे.
आणि मागच्या वेळेस पण हेच नियोजन होतं. आणि काय सांगसान आज कसं काय होतं? सुट्टी बिट्टी एक नंबर झाली परफेक्ट. कारण आहे ना पहिली पण फेरी एक नंबर आणि सुट्टीला कसं काय होतं नियोजन ते जुपणी
सुट्टीचं सगळं नियोजन सगळं ठरलेलं आहे आमचं. आला बैल जुवाखाली झुपली घातली सुटली
आणि
आणि बैल दोन्ही शांत आहे, त्याच्यामुळं पहिल्यांदा पण झिरो सहा सेकंदात बैल झुपली. सहा मिली झुपली, सेकंद सुद्धा नाही, सहा मिलीत बैल झुपल्यात.
सहा सहा मिलीमध्ये ती चर्चा खूप झाली.
कारण बैल दोन्ही शांत आहेत म्हणून सहा मिली झुपता आली ना.
आता कसं नियोजन पुढचं काय घाटात कोणत्या? अ, कदमवाडी आता येते लवकरच, कदमवाडीमध्ये येणार आहे का?
आता कदमवाडीच.
कदमवाडीमध्ये काय आज अ, फिर फ्रेंड सर्कल भरपूर, संघटनेबद्दल काय सांगता ना?
हा,
संघटना खूप महत्त्वाची आहे.
संघटना आहे म्हणूनच आम्ही नाही इतक्या लांब आम्ही आलो कशाला असतो. आता हे फक्त दहा बारा पोरं आहेत, पन्नास साठ पोरं गाड्या मागं असतात, सगळे बैलांच्या प्रेमासाठीच येतात आणि ते म्हणून आम्ही.
नियोजन चांगलं होतं कुंडेश्वर केसरीचं. धावपट्टी कशी वाटली आज तुम्हाला?
एक नंबर धावपट्टी होती. शिवाय त्यांनी परत एकदा लोलर मारलं गाठले दबत होता म्हणून नियोजन व्यवस्थित होतं एक नंबर.
कांड कांड्यावरती कांड्यावरती कोणती कोणती बैल होती आज?
कांड्यावर दरेकर सरपंचांचा एक आणि रौद्र शंभोल्यांचा एक.
कांड कसं पळालं आज?
कांड सगळ्यात टॉप कांड आमचं आहे.
आणि मेन म्हणजे कांड अं, जे टॉपच्या बारी पुढं जे कांड असतं,
सकाळी जमनिंग झाली सुटायची म्हणून कांड फक्त जवळ आलं होतं, तरी पण परत निशाणाखाली कांड पुढं निघलं होतं बैलांच्या, एवढं कांड ताईट.
आता छकडी क्षेत्रात पण अं, खूप नाव आहे जलवाचं. आणि जलवा म्हटल्यानंतर न पारा संभाजीनगरवरनं पण कॉल येते तुम्हाला माहिती. तर काय सांगसान, आज पारा पूर्ण महाराष्ट्रामध्ये जलवाची चर्चा आहे.
छकडीला पण जातो बैल इकडे जर आराम असला दहा दिवस तर छकडीला एखादा फेरा करून तो तिकडे नखऱ्या आहे आपला पळायला.
हम्म.
आज नखऱ्या पण गुलालाच होता,
आज नखऱ्या कुठं बुकुमला आलता का?
भूकंपला नाही.
मग कुठं होता आज मैदान?
कुठं कुठं होतं रे? मोर मोराळ्याला.
मोळे.
हा,
कोण होता आज तिकडे दादा जोड?
मग नखऱ्याला गणाबाई होता.
गाणं बाय.
हा,
तिकडं पण खूप मजा येते छकडीला. काय वाटते?
छकडीला पण नखऱ्या गुलालाच होता, आज आनंद आहे.
कारण
सुट्टीला गणाबाई तोंडावर पडल्यामुळे तिथं पण थोडी अडचण आली फायनलला. हा, नाही तर गुलालात राहिला बैल.
अं, कसं वाटते
आणि आता परत एकदा जलवान नखऱ्या पाळणार इकडून ओपनचं मैदान असल्यावर.
ओपनचं आता ज- जवळ पुसेगावला सुद्धा ओपनच्या मैदानामध्ये ही जोडी पळणार पळाली होती, पण अं, थोडासा प्रॉब्लेम झाला कारण पुस
सुट्टीच्या सुट्टीला बैलांना लय गरम असल्यामुळे बैल गेली निघून.
आणि खूप गर्दी असते त्या मैदानामध्ये पुसेगाव.
परत एकदा झुपून त्यांनी गुलालात राहावा एवढीच इच्छा आहे माझी. एकदा राहिल्यात हे दोघं झुपून आणि हे दोघं झुपून परत एकदा गुलालात राहायची इच्छा आहे, बाकी काहीच नाही.
नाही नाही ती अं, शंभर टक्के नाही नाही राहील राहील गोलात राहील. आणि मोठं मैदान आता जवळच आहे ना आपल्या कुठंतरी जवळ भागात, नाही तर आहे सातारा.
आपल्या भागात आल्यावर काहीच अडचण नाही.
कारण पुण्यामध्ये तर अं, सहसा वडकीचंच इन जवळचं आलं तर, नाही तर मग सगळे सातारा साईडलाचे.
चालतं.
कसं आहे चक्री क्षेत्र कसं वाटतंय आणि चार बैलातलं काय वाटतंय?
चार बैलातलं सगळ्यात छान काम आहे.
चार बैलातलं छान काम आहे, कारण काहीच प्रॉब्लेम येत नाही.
दोन फेऱ्यात बैल घरी जातात, पाचशे पाचशे फूट पळायचे बैलांना. छकडीत हजार फूट पळायचे, तीन तीन वेळा पळावं लागते बैलांना. त्याच्यात छकडीत असा गोंधळ आहे का लागली कडेला आली त्याची अडचण येते ना, कडेला लागली का गाडी होत नाही, शक्यतो नाहीच होत नव्वद टक्के.
काटा काटापूरच्या मैदानामध्ये अं, हरणे आणि जलवानी नादच करून टाकला होता.
या हा ना,
त्यावेळेस अं, दोन नंबरला राहिली होती, दोन नंबर.
दोन नंबर.
या शिव
आणि खरं सांगायचं म्हणजे पाईट अं, ग्रामस्थांचं खूप प्रेम. काल आडव्यासाठी आलो होतो, एक बारीक पोरग, त्यांनी बारी अशी खतरनाक पुकारली की नादच करून टाकला.
त्यांनी बारी पुकारल्यामुळं आज परत शिवल्यांच्याच नावा बारी ठेवली. <laughs> म्हणलं त्यांनी शिवल्यांचं नाव पुकारलेलं आहे, त्याचा नको मूड ऑफ करायला. नाही ते शिवल्यांचा रात्री फोन आला तर मला म्हणले तुमच्या नावा बारी करा उद्या. म्हणलं काही नाही, मी बारकाले वासरांची जुळवलेली आहे, आज तुमच्या नाव राहू द्या. काल बारी आपली पुकारून झालेली.
काय आज अं, मैत्रीबद्दल काय सांगसान आज?
जलवाची पक्षाची तशीच आमच्या दोघांची, काही नाही अर्थ.
आणि जलवा पक्षाची जी मनं जुळल्या ती खतरनाक, कारण अप्रतिम, कारण जे- ते जुकाट मागच्या वेळेस पण पूर्ण सीझन गाजलेलं आणि ह्या वेळेस सीझनमध्ये सुद्धा ते नाद करतात.
करत्यात एवढा सीझन करणार ना ते आमचा आमच्यासाठी पाळणारच आहेत.
आता पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.